गणेश नाईक हे सुद्धा पूर्वी शिवसेनेतच होते. शिवसेनेच्या पहिल्या मंत्रिमंडळात ते मंत्री होते आणि तेव्हा एकनाथ शिंदे यांच्या राजकारणातला उदय झालेला नव्हता, तेव्हापासून ते राजकारणात आहे, हे सत्य आहे. त्याच्यामुळे मार्गदर्शन करण्याचा अधिकार हा गणेश नाईक यांना नक्की आहे. ज्येष्ठ नेते आहेत, आमचे सहकारी होते एकेकाळचे आणि संयमी आहेत. ते पक्ष सोडून गेले तरी मी आतापर्यंत इतक्या वर्षात कधी ऐकलं नाही की त्यांनी कधी शिवसेनेवर किंवा शिवसेना पक्षप्रमुखांवर किंवा आमच्यावर, अनेकदा आम्ही त्यांच्यावर टीका केली ते बीजेपीत किंवा इतर पक्षात असल्यामुळे, पण त्यांनी कधीही संयम सोडून आमच्यावरती प्रतिटीका केली नाही. हे पथ्य त्यांनी पाळलं आणि ते अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यांच्यावरती आम्ही अनेकदा टीका केली. आणि काल आपण जे म्हणताय ते कोणाला तरी लॉटरी लागली आणि ते मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले. लॉटरी हा प्रतिष्ठित शब्द आहे. महाराष्ट्र सरकार सुद्धा कधी काही लॉटरी चालवत होतं, पण आजही महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीर मटका सुरू आहे. आजही महाराष्ट्रात बेकायदेशीर मटका सुरू आहे. फडणवीस जरी मुख्यमंत्री असले तरी आकडा लावला जातोय. तेव्हा कदाचित गणेश नाईक हे सभ्य आणि संस्कारक्षम असल्यामुळे त्यांनी लॉटरी हा शब्द वापरला, पण त्यांच्या डोक्यात मटका असेल की मटका लागलेला आहे मुख्यमंत्री पदाचा, उपमुख्यमंत्री पदाचा, तो सांभाळला पाहिजे. पण मटक्याचे आकडे चंचल असतात आणि चार चार मटके चालवतात लोक. तुम्हाला माहिती असेल सांगतो, एक मटका नाही, रतन खत्रीचा, याचा, त्याचा, कल्याण, भगत. तुम्ही म्हणाल हे सगळं तुम्हाला कसं माहिती? एकेकाळी मी गुन्हेगारी क्षेत्रामधलं पत्रकारिता केलेली आहे, म्हणून मला या सगळ्या गोष्टी माहीत आहे. कारण भाजपचे चंगू मंगू टंगू विचारतील, प्रश्न त्यांचा बरोबर आहे की त्यांना मटका लागलेला आहे आणि मटक्याचे आकडे चंचल असतात. सकाळी आकडा वेगळा असतो, दुपारी वेगळा, संध्याकाळी वेगळा असतो. हे सांभाळता येणार नाही. ते आकडे कोणालाही मला हवा तो आकडा काढता येत नाही. आणि ह्यांचा मटक्याचा आकडा काढणारा दिल्लीमध्ये बसलेला आहे. ते जाऊन तिथे आकडा लावायचा प्रयत्न करतात, पण सध्या आकडा लागत नाही. हे सांभाळणं कठीण असतं आणि जे दिसते त्यानुसार त्यांना सांभाळता येत नाहीये. लवकरच यांचा आकडा अस्तंगत होईल.
राऊतसाहेब, काल तुम्ही असं म्हणालात की ठाकरे बंधू मुंबई महापालिकेसह कल्याण डोंबिवली, ठाणे, नाशिक सगळ्याच महापालिका.
तुम्ही प्रश्न विचारलात, मी उत्तर दिलं. तुम्ही प्रश्न विचारलात, मी उत्तर दिलं.
अनेक ठिकाणी दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी एकत्र येऊन अनेक अनेक उपक्रम करतात. जसं बेस्ट पतपेढी आहे, तिथे दोन्ही संघटनांचे कार्यकर्ते एकत्र काम करतात. काल मी नाशिकला होतो. नाशिकला एक मोर्चा निघतोय त्या काही दिवसामध्ये. तिकडे जो काय ड्रगची बजबजपुरी माजलेली आहे, अनेक काही लॉ अँड ऑर्डरचा विषय आहे, तिथे मनसे आणि शिवसेना एकत्र येऊन विराट मोर्चा काढतायत. याच्यावर तुमचा प्रश्न होता, तुम्ही निवडणुका लढणार का? मला आमची चर्चा सुरू आहे, चर्चा सुरू आहे आणि मुंबई हे आमचं टार्गेट आहे. जसं अमित शहा, नरेंद्र मोदी आणि त्यांच्या व्यापार मंडळाचं टार्गेट मुंबई आहे, मुंबई ताब्यात घ्यायचं, तसं ठाकरे बंधूंचं टार्गेट आहे की मुंबई गुजरात्यांच्या हातात सोपवायची नाही, ती मराठी माणसाकडेच राहील, हे आमचं टार्गेट आहे.
नाही, पण मंत्री गिरीश महाजन असं म्हणतायत की ठाकरे बंधूंनी एक तरी महापालिका जिंकून दाखवावी, फक्त तोंडाच्या वाफा घालून काही उपयोग नाही.
गिरीश महाजन बघा, गिरीश महाजन म्हणजे महर्षी व्यास नाहीत बरं का, की काही बोलावं काही करावं, स्वतःच्या खाली काय जळतंय ते त्याने पाहावं. ज्या दिवशी त्यांच्याकडे सत्ता नसेल त्या दिवशी त्यांची काय अवस्था असेल, ते कुठे असतील याचा त्यांनी विचार करावा. तोंडाच्या वाफा कोण दवडतंय आणि कोण नाही हे उद्या ठाकरे बंधूंचं राजकीयदृष्ट्या एकत्र झाल्यावर त्यांना कळेल. रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल या लोकांना. हे जे चोर लफंगे दरोडेखोर जे फडणवीस यांच्या सभोवती आहेत बरं का, त्यांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल, हे मी गिरीश महाजनना खास सांगू इच्छितो. आज तुमची जी मस्ती आहे ना, ती लुटलेल्या पैशाची, ही लुटलेल्या पैशाची आणि सत्तेची मस्ती आहे मिस्टर महाजन. हे समजू नका तुम्ही म्हणजे प्रमोद महाजन नाही, तुम्ही गिरीश महाजन आहात जामनेरचे. आत्मचिंतन तुम्ही करा, आपण कोण आहोत आणि आपले काय धंदे आहेत, आणि मग तुम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या आणि ठाकरे कुटुंबावर बोला, कळलं? हां, आणि फार आमच्या नादाला लागू नका. सध्या तुम्ही थोडक्यात बचावलेले आहात.
नाही राऊतसाहेब, आणखी एक प्रश्न की तुम्ही बेस्ट पतपेढीच्या बाबतीत तो उल्लेख केला, तर ठाकरे बंधू या निवडणुकीत एकत्र आहेत आणि आता भाजपचंही पॅनल ज्यात जबाबदारी लाड आणि दरेकर यांच्यावर आहे, ही लिटमस टेस्ट आहे की कामगारांमध्ये काय.
बघा, लाड ज्याने एका प्रकरणामध्ये म्युनिसिपल सुरक्षा रक्षकांचे पैसे बुडवले होते, पगार दिले नव्हते, ते प्रकरण तुम्हाला माहीतच.
हा.
हेच ते लाड असतील भाजपचे, ज्याने म्युन्सिपाल्टीच्या सुरक्षा रक्षकांचा ठेका यांच्याकडे आहे आणि त्यांनी त्यांचे पगार दिले नाही, ते पैसे लुटले असं मी ऐकलं. या सगळ्या याच्यामध्ये हे आता बेस्टची पतपेढी चालवायला निघालेले आहेत, म्हणजे लुटायला निघालेले आहेत. काही करून मराठी माणसाच्या हातात संस्था राहू नये यासाठी फडणवीस हे कारस्थान करतायत. पण आणि ते सातत्यानं मराठी माणसाला डिवचण्याचा प्रयत्न करतात. करू द्या ना, कोणी आणू द्या. पतपेढीवरती, बेस्ट पतपेढीवरती जे एकत्र येऊन आम्ही लढतो आहोत त्याचा नक्की परिणाम तुम्हाला दिसेल. पानिपतच्या सरपंच पदाचा निकाल लागला, चोऱ्या मारा लांड्या लवाड्या करून, EVM घोटाळे करून भाजपच्या पराभूत उमेदवाराला विजयी करण्याचा प्रयत्न केलात तुम्ही, पण शेवटी निकाल काय लागला? इथेही तुम्ही करण्याचा प्रयत्न करताय, मला माहिती आहे. पाहू, बोलूया.
साहेब, पण याच पतपेढीच्या संदर्भात काल EOW कडनं चौकशी सुरू केली आहे.
अहो, पतपेढी हा आजचा विषय नाही. असं आहे की कारण आम्ही जिंकतो आहोत.
हा.
EOW आता जाग आली का? हे EOW काय आहे? भाजपचे हस्तक आहेत का पोलीस मुंबईचे? आता तुम्हाला जाग आली आमच्या चौकशा पतपेढीच्या करायला? जा तुम्ही अनिल पवारचे कोणत्या मंत्र्याशी संबंध आहेत त्याच्यापर्यंत पोचा. हा गिरीश महाजनची चौकशी करा, करा ना. हा जो वचवच करतोय गिरीश महाजन त्याची चौकशी करा. अजून कोणाची म्हटले तुम्ही?
नाही, पवारांच्या वकिलांनी कोर्टात पण युक्तिवाद केला की शिंदे आणि भाजप यांच्यातनं पवारांना अडकवलं जात आहे.
अरे सोडा हो, मग शिंदेला अडकवा.
याच पतपेढीच्या मेळाव्यामध्ये प्रसाद लाड म्हणाले की सीबीआयचे जे बेस्टचे मराठी कर्मचारी 7,000पेक्षा जास्त मतदार हे मुंबईच्या बाहेर फेकले गेले शिवसेना उबाठा.
माना 10 वर्ष तुम्ही आहात ना, आहात ना तुम्ही, सत्ता आहे तुमच्याकडे. आम्ही काय चुकलोय म्हणताय का तुम्ही? मग तुम्ही आणा ना. ही मुंबई भाजपच्या गुजराती व्यापार मंडळांना लुटली आहे म्हणून आम्हाला बाहेर जावं लागलंय, आम्ही त्याच्या विरुद्ध लढतो आहोत. हे मोदी आणि शहांचं कारस्थान फडणवीसांचं की मुंबईतून मराठी माणसाला जो टक्का आहे तोही कमी करायचा आणि निवडणुका जिंकायच्या. बोला, हे खरं आहे, राज ठाकरे जे बोललेले आहेत मनसे प्रमुख, हेच आम्ही वारंवार सांगतो आहोत.
ते निघून जातात.
एकनाथ शिंदे हे काय नेते नाही आहेत, लक्षात घ्या. एकनाथ शिंदे हे ठाण्याचेही नेते नाहीत. एकनाथ शिंदे हे कोपरी पाच पखाडी आणि टेमिनाक्याचे नेते नाहीत. ज्या दिवशी त्यांनी त्यांचे पैसे ईडी जप्त करेल, त्यांच्या प्रॉपर्ट्या सील होतील, त्या क्षणी ते एकटे राहतील.
त्या क्षणी ते एकटे राहतील. राज ठाकरे अत्यंत योग्य बोलले, जे आम्ही रोज बोलतो आहोत. आणि पैसे वाटून राजकारण फार काळ चालत नाही. या देशामध्ये अनेकांनी पैसे वाटले, पैशाचं राजकारण अनेकांनी केलं, पण ते प्रदीर्घ काळ चाललं नाही. मोदी आणि शहांचं आणि फडणवीसांचं राजकारण हे पैशाचं राजकारण आहे, पण त्याहीपेक्षा जास्त पैशाचं वाटप हे एकनाथ शिंदे करतात. त्यांच्याकडे जे लोक आहेत ते गुळाच्या ढेपेला चिकटलेले मुंगळे आहेत. जोपर्यंत गुळाची ढेप आहे, गोड लागते आहे, तोपर्यंत ते मुंगळे त्यांना चिटकून राहतील, हे मी तुम्हाला सांगतो. एकनाथ शिंदे कधीच नेते नव्हते. उद्धव ठाकरेंनी त्यांना नेते केलं म्हणून ते नेते झाले, हे सांगतो. त्यांना बाळासाहेब ठाकरेंनी नेते नाही केलं आमच्यासारखं, उद्धवजींनी केलं. उद्धवजी मोठ्या मनाचे आहेत, केलं त्यांनी नेते. तर ते नेते नाही आहेत, होऊ शकत. आजही ते नेते नाहीत, मुख्यमंत्री झाले तरी नेते नाही. ते जम्मू काश्मीरला कशा करता गेले होते त्यांना विचारा.
राऊतसाहेब, एनडीएचा राष्ट्रपती पदाचा उमेदवार उद्या घोषित, एनडीएचा
सर, आने वाले समय में क्या राज ठाकरे और उद्धव ठाकरे क्या एक साथ चुनाव लड़ने वाले?
उपराष्ट्रपती पदाचा.
उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार उद्या घोषित होतो आहे आणि शक्यता आहे की 21 तारखेला राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अर्ज भरण्याच्या प्रक्रियेवेळेस उपस्थित राहतील.
हो, बहुतेक त्यांच्यापैकी एकाला उपराष्ट्रपती करतील ते. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे, राज्यसभेची चेअरमनची निवडणूक आहे. तुम्हीच काढलं एका नेत्याला, जगदीप धनखड यांना. आता दुसरा हायचा नाही पडलं तर त्यालाही काढतील. यांच्या हातात दुसरा आहे कशाला?
नाही, पण India alliance.
धन्यवाद.